घरी सांगून आलो अर्ध्या तासात. आम्ही सगळी पोरपोर अड्ड्यावाली फक्त बकासुर शर्यत बघायसाठी.
टॉपचा एकच बकासुर, सुट्टी नाही तिथं.
3.5 कोटी किंमत बकासूरची आहे.
गुलाली 100% आहे.
9 तारखेला डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य उत्तमचं जंगी मैदान आहे. ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे फॉर्च्युनर गाडी.
हो, फॉर्च्युनर. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आत्तापर्यंत सगळ्यात मोठं मैदान म्हणजे फॉर्च्युनरचं मैदान. अख्ख्या महाराष्ट्रातले बैल आज त्या मैदानावरती फॉर्च्युनरसाठी लढत होते. बरेच लोक वाट बघत होते की त्यांचा देव म्हणजेच आपला लाडका बकासुर गट पाहण्यासाठी कधी येतोय, आणि शेवटी तो क्षण आलाच. बकासुर गट पाहण्यासाठी खालती आला.
दहावीचे पेपर असताना बोललेलो की काही दिवसातच की अशी काहीतरी गोष्ट करणार आहे की मी असं चालत जाणार आणि दोन्ही साईडला पब्लिक असणार आणि ते मला आवाज देतात, मी त्यांना हात करत खाली जाणार. म्हणजे ही गोष्ट मी दहावीत असताना बोललो होतो.
सोडा, सुटला सुटला गट क्रमांक या मैदानाचा 31 सुटला आणि 31 मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र आणि कोण होतोय याच्याचा मानकरी?
निकाल काय सगळ्यांना माहितीच होता की बकासुर गट पास होणार. तोपर्यंत म्हणलं बाकीच्या बैलगाडा मालकांशी बोलून घेऊया, आणि त्यांच्याशी बोलताना काही गोष्टी समोर आल्या, काही गोष्टी समजल्या, त्यांचं दुःख, त्यांची अडचण समजून घेतली आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवली. कदाचित हा व्हिडिओ बघून त्यांचे पैरे होतील किंवा ज्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि काहीतरी एक मदत होईल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून मी त्यांची काही मुलाखत घेतली.
लोक म्हणते तर मी नाही का काय काय मी जमीन विकली, मी हे कुठलीच गोष्ट ह्याच्यात मी कमवलं आणि त्याच्यावरती नाद केलाय. म्हणजे मी वडिलाची इस्टेट नाही, गडशिंदीकरांचं कावर आहे काय, हो कावार गडशिंदीचा. मी माझं स्वतः कमवून मी नाद केलाय. मी 2 रुपये घालवले नाही. मी हा बैल पळवून परत मी 5-7 गुंठ चांगल्या ठिकाणी जमीन बी घेतली.
म्हणजे फक्त विकून नाद करायचं
आलं का? हा, विकून नाही नाही मग ते मला असं जर वाटलं काहीतरी विकून हे नाद करायचं, मग बंद करायचं, विकून टाकायचं. आणि विकून बी टाकणार नाही, ह्याच्यावर नाद केला मी असाच देऊन टाकीन. ती वेळ आली तर माझ्या तुमच्यासारख्याला नाद आहे ना घेऊन पळव, त्याचे पैसे करणार नाही. एवढा मी रक्तातला नाद आहे माझा, दुसऱ्यासारखं नाही एवढं पैसे आले आणि तेवढं पैसे, नाद ही नादच.
आतापर्यंत कुठल्या टॉप बैलावर पळाला?
टॉप नाही, मी टॉपला म्हणजे हेच नाही, असेच आपले 2 नंबर 3 नंबर मध्ये. टॉपचे लय फोन केला की ते आपलं पळत असलं तरी ते नाही का, आज बघून उद्या बघून परवा बघून, काय गरज 17 वेळा फोन करणं, काय गरज आहे? वस्तू आपली, पैसा आपला आणि त्याच्या मागे लागायचं. जाऊ दे ना, नाही 4-8 मार खाल्ला तरी चालतो. आता मार खाल्ला तर मला काय त्याची सुट. आता ही पोरं असते ना, ही नाराज झाली तर मग दुसऱ्या मैदानात नाही का, चांगलं टॉपचं नियोजन असतं तर झालं असतं काहीतरी. असं नाही, असं नाही, पण मी हांजी हांजी कुणाला करणार नाही. बैल माझा असा बांधून राहिला तरी चालेल, धावणी उडा राखला तरी माझा बाद झाला. आलं का लक्षात? आणि मोठी लोक तुम्ही म्हणता ना आता ह्याचा चला आणि त्याचा बघू, नुसतं काही उपयोगाचं नाही, नुसतं नावासाठी करतील.
मथुर सोबत पायरा झालाय तुमचा.
होय.
बऱ्याच लोकांचं स्वप्न आहे मथुर सोबत पळायचं, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, कसं काय शक्य झालं नियोजन वगैरे?
नियोजन आमचं मित्र आहेत प्रतीक दादा म्हणून पुण्याचे आहेत, त्यांनी केलं नियोजन, शुभम आणि दोघांनी केलं.
काय आता तर आहे सगळ्या बैलावर पळायचे. मथुर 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 सोबत काय दादा एकच आहे, वासरू पळतंय फक्त आम्हाला वासर जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा आम्हाला एकदा तरी बैल द्या.
अडचण खूप आल्या होत्या, वासरू खूप पळतंय, पण आमच्या तिथली वासराला बैल देत नाही. वासरांनी 6 नंबर केला होता कोंडावळ्यामध्ये, मुळशीमध्ये नाही का. तर आता सध्या फलटण मधला बैल आहे सुंदर म्हणून, तो पण फायनलला राहतोय. आता बघू काय होतंय गटामध्ये.
असं का होतं, काय प्रॉब्लेम येतोय पायऱ्यासाठी?
काय नाही देत नाही, त्यांना वाटतंय की वासरू काय पळत नाही म्हणून त्यांनी वायदी मागत नाही का.
गाडी क्रमांक 20 ची गाडी 2 ला स्वामी समर्थ कृपा श्रेयाशा मिथुन वारे वडके यांचा आदत किंग सर्जा. गाडी क्रमांक 22 ची गाडी.
तर ज्यासाठी सगळे लोक वाट बघत होती तो क्षण पुन्हा एकदा आला होता. त्यांना त्यांचं देवाचं दर्शन होणार होतं, म्हणजेच आपला लाडका बकासुर सेमीसाठी खालती येत होता.
सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि रणसंग्राम चालू झाला. फायनलला पात्र पड्याल राजा आर्याल बक्या अतिशय सुंदर. पड्याल राजा आर्याल बक्या, त्याच्या आर्याल बादल आणि त्याच्या पड्याल पावऱ्या. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
फॉर्च्युनरचा मालक काही क्षणाचा अवधी लाखो नजरा खालती लागून राहिल्या. फॉर्च्युनरचा मालक कोण होणार? सर्वसामान्य बैलगाडी मालकाला एक वेगळं स्वप्न दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि आज ते या ठिकाणी सत्यामध्ये उतरतंय. गेल्या वर्षी रणजित सुटला, सुटला, फायनलचा फेरा सुटला, लढत चालली.
कोण होतोय फॉर्च्युनरचा मालक? 2 ला थार आहे. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि
आपला बकासुर काय आणि काय चीज आहे, काय करू शकतो. जेव्हा जेव्हा त्याच्यावर टीका होत्यात त्याच्या दुसऱ्या मैदानात तो एक नंबर करून त्यांना उत्तर देतो, आपल्याला उत्तर द्यायची गरज लागत नाही.